दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. मध्य प्रदेशातील सेंधव्यातून चक्क रुग्णवाहिकेतून होणारी गो तस्करी शिरपूर तालुका police ठाण्याचे एपीआय सुरेश शिरसाट यांनी उघडकीस आणली. त्यांच्यासह पथकाने हाडाखेड चेकपोस्टवर सापळा लावून रुग्णवाहिकेला पकडले. त्यात अत्यंत निर्दयपणे कोंबलेल्या दहा गुरांची सुटका करण्यात आली आहे. तसेच चालकासह दोघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सेंधव्याकडून शिरपूरच्या दिशेने एम पी शून्य नऊ बी ए नऊशे एक्क्याऐंशी क्रमांकाच्या रुग्णवाहिकेतून गोवंश जातीच्या गायींची बेकायदेशीररित्या निर्दयपणे कत्तलीसाठी वाहतूक होत असल्याची गुप्त माहिती सहाय्यक police निरीक्षक सुरेश शिरसाट यांना मिळाली. त्यानुसार त्यांनी पथकासह हाडाखेड सीमा तपासणी नाक्याजवळ गुरुद्वारासमोर सापळा लावला. दुपारच्या सुमारास सेंधव्याकडून येणारे एम पी शून्य नऊ बी ए नऊशे एक्क्याऐंशी क्रमांकाच्या रुग्णवाहिकेला थांबविले. त्यावरील चालकाने त्याचे नाव विजय प्रल्हाद चव्हाण, वय वर्ष एकोणतीस व त्याच्यासोबत असलेल्या इसमाने त्याचे विक्रम बालाराम चव्हाण असे नाव सांगून दोघे राहणार महू मालवी नगर, तालुका महू, जिल्हा इंदूर, मध्य प्रदेश असे सांगितले. त्यानंतर दोघांना रुग्णवाहिकेत काय भरले आहे अशी विचारणा केली असता त्यांनी उडवाउडवीची उत्तरे दिली. त्यामुळे रुग्णवाहिकेची तपासणी केली असता त्यात दहा गोवंश जातीच्या गायी कत्तलीच्या उद्देशाने अवैधरित्या निर्दयपणे कोंबलेल्या आढळून आल्या. या घटनेनंतर पोलिसांनी गायींची वैद्यकीय तपासणी करून त्यांना गोशाळेत पाठवण्यात आले. गुरांची अवैध वाहतूक करणाऱ्या चालकासह दोघांविरुद्ध शिरपूर तालुका police ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. ही कारवाई police अधीक्षक श्रीकांत ढिवरे, अप्पर police अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय police अधिकारी सचिन हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक police निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या पथकाने ही कारवाई केली असल्याची माहिती पोलिसांनी यावेळी दिली. नागेंद्र मोरे, दक्ष न्यूज, धुळे, शिरपूर.